त्यावेळेस माझ्या वडिलांपाशी निरोप आला हा की ती जी जमीन आहे ती मी ताईच्या नावे करतो आणि मीडिया ट्रायल बंद करा. पण माझे वडील बोलले की तुझ्या घरातला एक माणूस मला मारू दे, नंतर मी माझ्या ताईचं घर तुझ्या नावावर करून देतो, तुला चालेल का? मग आम्ही म्हणजे ऑफर आले आली ऑफर, पण आम्ही फेटाळली का तर माझ्या माझं कुंकू गेला आहे, मला करोडो बी दिले तरी माझं कुंकू मला परत देणार आहेत का? माझं जर कुंकू परत देत असली तर मी ऑफर त्यांची मान्य केली असती, पण माझं कुंकू ते परत आणून देणार आहेत, माझा नवरा ते परत आणून देणार आहेत का? त्यासाठी आम्ही ती ऑफर फेटाळली. आणि आमच्या न्यायाचा लढा जो आहे ते आम्ही सातत्याने लढत राहणार, जोपर्यंत आरोपी गजाआड फाशीवर जात नाहीत तोपर्यंत मी न्यायाला लढत राहणार.
ही ऑफर कोणी दिली, नक्की कोणाचं नाव सांग?
म्हणजे मध्यस्थी माणूस पाटीला त्या त्या टायमिंगला मी दवाखान्यात होती, मी विष प्राशन केलं, माझा भाऊ मी दवाखान्यात होते, पण वडिलांपाशी दिली. वडिलांना आम्ही विचारलं कुणा दिली, पण त्यांनी आम्हाला साक्षात नाव सांगितलं नाही कुणा दिली. मग वडील शांत बसले आणि मग जाऊ द्या म्हणलं, आम्ही विषय सोडून दिला. आणि आम्ही पुन्हा मनोज दादांकडे गेलात आणि त्यांना म्हणजे सांगितलं, दादा आम्हाला अशी अशी ऑफर आलेली आहे आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांशी तात्काळ भेट घ्यायची आहे. मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी तात्काळ भेट घेतली, त्यांनी आज एस आय टी स्थापन केली आहे. आणि आम्हाला पंकज कुमावत जर मुख्यमंत्री साहेबांनी आता त्यांची ऑर्डर करून जर आम्हाला त्या एस आय टीत दिले तरच माझ्या नवऱ्याला न्याय मिळेल, ही माझी भावना आहे.
पण आज एस आय टीची स्थापना केलेली आहे आणि गोट्या गित्ते हा जो आरोपी आहे त्याला पकडण्यासाठी एक टीम बीडवरून रवाना देखील झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे सगळं घडते असं वाटतंय.
आता ते म्हणजे आम्ही बीडला गेल्याच्या नंतर कळलं, मला तर काही माहित नाही, आता तुमच्या माध्यमातूनच कळतंय की गो- गोट्या गीते ताब्यात घेतल्या गेला आहे. पण मी मुख्यमंत्री साहेबांना गुपितपणे सगळ्या आरोपींचे नाव दिले आहेत. बाळाभाऊ बांगरने तर ओपनली सगळ्या सगळ्यांना सांगितले आहेत ह्यांचे नाव आरोपींचे, आणि मी पण मुख्यमंत्री साहेबांना सर्व नावं दिले आहेत. मग ही ही हत्या वाल्मिकरांनी घडवून आणली ही मत मी निश्चित सांगू शकते.
ज्यावेळेस.